हाय, नमस्कार. आज पुन्हा एकदा sunanda's kitchen चॅनलवर तुमचं अगदी मनापासून स्वागत. कसे हात बरेच असणार बरेच हा. आजच्या दिवस तुमच्या खूप खूप सुखा समृद्धीच्या आणि खूप छान मस्त आनंदाच्या आरोग्याच्या जाव ईश्वरचरणी प्रार्थना. तर चला, थंबनेलवरून तुम्हाला समजूनच गेलं असेल की आज कोणत्या टॉपिकवर व्हिडिओ आहे असं. तर त्यासाठी व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा, स्किप न करता. लाईक करा, कमेंट करा, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. तर चला, मी आता व्हिडिओला सुरुवात केलेली आहे. आज दिवसभर काम काम कामच होतं. आम्ही आलो आहे आता. बघा, सुरुवात केलेली आहे मी व्हिडिओची. तर चला, व्हिडिओ पूर्ण बघा. समजलं असेल कोणत्या टॉपिकवर व्हिडिओ आहे. तर बघा, मी इथं सव्वा किलो तूप घेतलेले आहे, सव्वा किलो रवा घेतलेला आहे, काजू, बदाम, वेलची पूड, चारोळी, सव्वा किलो रवा, सव्वा किलो साखर आणि हे त्यासाठी लागणारं अडीच लिटर दूध. आता तुम्हाला समजलंच असेल की कोणत्या टॉपिकवर व्हिडिओ आहे असं. तर आज आमच्या जिमची ओपनिंग आहे, त्यासाठी सत्यनारायणचा महाप्रसाद ठेवलेला आहे. त्यासाठी हे सर्व काही साहित्य मी तुम्हाला दाखवलं. आता इथं मी प्रसाद बनवते, घरूनच प्रसाद बनवून घेऊन जाणार आहे, कारण तिथं कुठं गॅस पेटवायचा, कुठं प्रसाद बनवायचा. म्हणजे जेव्हा आता जाणार आहे आम्ही तेव्हाच प्रसादाला मी इथं सुरुवात केलेली आहे. तर बघा, आणि मी आहे ना काजू बदाम हे ग्लासमध्ये तिथं कुटून घेणार आहे, कारण की मिक्सरचं भांडं पण माझं खराब आहे. शेंगदाण्याची कूट केली होती त्यासाठी, मग त्याच्यामध्ये कसं वास घुसून जाईल म्हणून मी इथं ग्लासमध्येच कुटून घेणार आहे. आणि खलबत्तासुद्धा खराब आहे. तर इथं बघा, काजू बदाम असे मस्तपैकी मी कुटून घेतलेले आणि एका प्लेटमध्ये काढून घेतलेले. आणि इथं घेतलेलं आहे परत अजून चारोळी. तर बघा, हे पूर्ण असे कुटून घेतलेले. हे काजू कुटले आता मी, आधी हे बदाम कुटून घेतले होते, आता हे काजू कुटून घेतलेले. जास्त बारीक पण नाही आणि जास्त जाडसर पण नाही, असं करून घेतलेले. तर इथं आता बघा चारोळी टाकलेली आहे. त्यानंतर इथं आता इथं किसमिस पण घेतलेले आहे मी, तुम्ही बघू शकता. हे सर्व साहित्य आता मी इथं घेतलेलं आहे. आणि आता आपल्याला इथं घ्यायचं आहे वेलची पूड. आता आपल्याला इथं लागणार आहे वेलची पूड. आणि ही वेलची पूड आहे ना मी कुटलेली नाही आहे, अख्खीच टाकून दिलेली आहे, कारण की ना याची चव छान उतरते, अख्खी पण राहिली तरीसुद्धा छान चव उतरते, त्यासाठी मी अख्खीच घेतलेली. आणि बघा, इथं आता मी पातेलं ठेवलेलं आहे, हे प्रसादाचंच पातेलं असतं हे, आणि सव्वा किलोचा प्रसाद याच्यामध्ये बरोबर येतो. तर चला, मी आता इथं एक किलो तूप आधी टाकून देणार आहे आणि ते पावशेर. तर इथं सव्वा किलो पूर्ण तूप मी इथं टाकून घेणार आहे.
आणि सव्वा किलो रवा, सव्वा किलो तूप असं परफेक्ट माप असतं. आणि त्याला साखरसुद्धा तेवढीच लागते, सव्वा लिटर सव्वा किलो. आणि दूध लागतं आपल्याला अर्धा लिटर. तर बघा हे सर्व काही साहित्य मी इथं काढून घेतलेलं आहे. आता हे तूप टाकलेलं आहे ना पातेल्यामध्ये, इथं आपल्याला आहे ना रवा टाकून घ्यायचा आहे. हा एक डब्बा टाकला, एक बाकी आहे. आणि आता हा सव्वा किलो रवा आहे, सव्वा किलो साखर आहे आणि हे सव्वा किलो तूप आहे. आपल्याला आता इथं रवा टाकून घ्यायचा आहे. आणि हा रवा आहे ना मी आधी फोडून बघितला आणि प्लेटमध्ये पण घेऊन बघितला, खूप मस्त साफ रवा आहे, याच्यामध्ये काही सुद्धा नाही आहे घाण, तर एकदम फ्रेश आहे रवा. त्यासाठी मी डायरेक्टच टाकून घेते. आधी बघून घेतला मी प्लेटमध्ये घेऊन. मग अंशू पण म्हणत होती मम्मी रवा छान आहे म्हणे, द्या टाकून. मग मी इथं बघा तुम्ही पण बघू शकता रवा एकदम मस्त पूर्णपणे साफ केलेला असतो त्यांनी, काही सुद्धा काही राहत नाही त्याच्यामध्ये. आणि फ्रेश रवा असतो, रोजच्या रोज पाकिटं भरतात ते, होलसेल दुकानावरून आणले. आणि हे बघा आता मी रवा इथं टाकून दिलेला आहे. आता याला आहे ना छान असं परतवतच राहायचं आहे, परतवतच राहायचं आहे. आपली उन्हातली आहे ना थोडीशी पण खाली ठेवायची नाही, म्हणजे की रवा खाली लटकून जातो आणि काळं झालं म्हणजे आपला प्रसाद थोडासा खराब होतो. मग त्यासाठी ना याला परतवतच राहायचं आहे, परतवतच राहायचं आहे, जोपर्यंत हे लालसर होत नाही रवा आपला आणि मस्तपैकी लालच शेकायचा आहे असा, तेव्हाच आपला प्रसाद छान बनतो. तर बघा असं एका हाताने मी पकडलेले आहे, रुमाल वगैरे घेईल काहीतरी कपडा पातेलं पकडायला, कारण की ना पातेलं गॅसवरती व्यवस्थित बसत नाही आहे, त्याचा असं बुंद उंच आहे ना. आणि न्यू पातेलं आहे बघा. आता मी इथं कपडाने धरेल, कारण की पातेलं आता गरम होत जातंय. हे बघा असं कपड्याने धरलेलं आहे. आणि आता असं परतवतच राहायचं याला. आणि थोडं तूप टाकायचं बाकी आहे ना, ते पण आता टाकेल, कारण की पहिले थोड्या तुपाने जर केलं ना तर लवकर लाल होतो रवा. त्यासाठी एक डब्यातलं टाकलेलं आहे मी, एक डब्यातलं नंतर टाकणार आहे.
आणि असं उन्हातली ना चालूच राहू द्यायची, कारण की थोडी बंद केली ना तर खाली लटकून जातो. पातेलं जाड आहे पण गॅस फुल चालू आहे ना, मग खाली लटकून जातं, त्यासाठी असं परतवतच राहायचं आहे. आणि प्रसादाची ना पूर्ण रेसिपी दाखवली मी तुम्हाला. चला आता आहे ना हात दुखायला लागला म्हणून वरती बसून गेलेली आहे मी. वरती बसून आता थोडं मला बेटर वाटतंय. तर बघा अशा प्रकारे आहे ना थोडंसंही उन्हातले बंद केले का खाली लटकायला होतं, त्यासाठी असं परतवतच राहायचं आहे. तर आपल्याला इथं आता हे राहिलेलं तूपसुद्धा टाकून घ्यायचं आहे, कारण रवा थोडासा लालसर झालेला आहे. आणि आता बाकी आपण या तुपामध्ये पूर्ण लाल करू त्याला. आता जास्त तुपामध्ये पण छान शेकला जातो. मी आता असं टाकून दिलेला इथं रवा बघा. आणि आणि ही उन्हातली आपल्याला असं फिरवतच राहायची. बघा थोड्या थोड्या वेळाने कलर असा चेंज होतोय, खूप छान. आता इथं दूध तापायला ठेवलेलं आहे आणि हे साहित्य पण सर्व जवळच घेतलेलं आहे. बघा ही उन्हातली असं चालवतच राहायची. हा रवा आहे ना असं उन्हातली आपली चालूच राहू द्यायची आहे. अशा प्रकारे छान रवा मस्त शेकला जातो ना, प्रसाद पण छानच येतो. आणि आमच्या परिवारामध्ये कुठेही कधी राहिला ना तर मीच प्रसाद शेकते. आणि मला हा देवाचा प्रसाद बनवायचा आहे ना, मला खूप आवडतं आणि छान येतो माझ्या हातचा प्रसाद. माझ्या आईच्या घरीसुद्धा मी तीन चार वे वेळा प्रसाद बनवलेला आहे. तर अशा प्रकारे बघा आपला छान शेकला गेला. साडीला तुपाचा हात लागून गेला म्हणून हसायला येतंय. असं काही करताना आहे ना हात साडीला लागूनच जातो. हे बघा असं आहे ना चाडतच राहायचंय चाडतच राहायचंय मस्तपैकी. आणि होतोय की नाही लालसर दिसतोय छान मस्त असा. आता पूर्ण मस्त लाल झालेला आहे. आता आपल्याला इथं साखर घालून घ्यायची. सव्वा किलो साखर मी इथं टाकलेली आहे.
आणि पूर्ण असं मिक्स करून घ्यायचं आहे. आधी आधी साखर टाकायची, ती पूर्ण मिक्स करून घ्यायची. आता मयूर पण आलेला होता, मग मयूरला दूध टाकायला लावलं. हे बघा, हे अडीच लिटर दूध आपल्याला पूर्ण टाकून घ्यायचं आहे इथं. आणि याला आता असं परतवतच राहायचं आहे. अंशू व्हिडिओ घेत होती, मग मयूर दादाला टाकायला लावलं दूध. त्याचा पण हात बोट लागून गेला प्रसाद करण्यासाठी, मग त्याच्यासाठी त्याला बोलवलं. आता हे साहित्यसुद्धा टाकून घ्यायचं आहे आपल्याला. आता बघा मस्तपैकी मिक्स करून घ्यायचं आहे. आणि तुम्हाला आहे ना पूर्ण प्रसादाची रेसिपी दाखवलेली आहे. आता अंशू म्हणे मी चाडते, माझा हात दुखायला लागला, कारण की ना प्रसाद शेकायला खूप वेळ लागतो. आता हे असं घट्ट व्हायला वेळ नाही लागत, दूध तेव्हाच आटून जातं, कारण रवा आपला छान शेकलेला असतो ना, मग दूध लवकर आटून जातं. माझा हात दुखायला लागला, मग आता अंशूने घेतलं. आणि आपला प्रसाद इथं खूपच छान सुगंध तर इतकं घरभर दरवळतोय. हे बघा, पूर्णपणे असं मिक्स करत राहायचं आहे. आता अजून मी पूर्ण मिक्स करणार आहे. असं पूर्ण खालवर करून घ्यायचं आहे आपल्याला, कारण की आपलं जे ते फ्रूट टाकलेलं आहे ना ड्रायफ्रूट, ते सर्व काही मिक्स व्हायला पाहिजे, साखर पण मिक्स व्हायला पाहिजे. आणि प्रसाद आपला इथं एकच नंबर झालेला आहे. कसा वाटला प्रसाद कमेंट करून मला नक्की सांगा.
आता प्रसाद पूर्ण रेडी आहे आपला. आता मी असं पूर्णपणे मिक्स करून आहे ना, आता आम्हाला निघायचंच आहे, त्यासाठी मी थोडा वेळपर्यंत झाकण झाकून ठेवते. जास्त वेळ झाकायचं नाही कारण की घाम सुटून जाईल त्यासाठी. तर मी थोडाच वेळ इथं झाकून देणार आहे आणि त्यानंतर आम्हाला आता निघायचं आहे. सर्व काही आमचं आपटून गेले. सकाळी सहाला उठली होती मी आणि त्यानंतर सर्व पटापट पटापट कपडे वगैरे पण सात वाजेशी आमचं सर्व काही आवरून झालं होतं. आठ नऊ वाजेशी स्वयंपाक वगैरे जेवण वगैरे सर्व काही, कारण तयारी करायची होती ही सर्व काही आम्हाला जायची, लवकर जायचं होतं आणि चार वाजेपर्यंत आम्हाला सत्यनारायण आपटून घ्यायचा होता, कारण की गर्दी होऊन जाते ना खूप, मग त्यासाठी. तर आता मी इथं झाकण ठेवते. हे बघा झालेला आहे पूर्ण रवा रवा मोकळा झालेला आहे प्रसाद आपला आणि मस्त. तर चला आता पुढची तयारी तुम्हाला दाखवते. आम्ही आता निघतोय. हा झाला प्रसाद तयार. आता आम्ही आम्ही निघतो आता डायरेक्ट भेटू जिमवर. आलो आम्ही इथं आणि बघा इथं सर्व काही तयारी चालू केली आम्ही. केळीचे खांब वगैरे सर्व काही तयार तयारी चालू आहे इथं. दिवे वगैरे लावायची. आणि हा बघा मस्तपैकी शंकरजी भगवानचा फोटो इथं लावलेला आहे. खूप छान फोटो आहे, खूप सुंदर आहे. इथं बघा सर्व तयारी चालू आहे. ब्राह्मणाने कुंकू हळद लावायला लावली कपाळी. आता ही सर्व बघा तयारी इथं सर्व काही करून घेतलेली सर्व तयारी आम्ही इथं. आता इथं कळस वगैरे फोटोला पण हार सर्व काही तयारी इथं झालेली आहे. बघा किती छान आणि सुंदर आहे ना फोटो. आता इथं पण सर्व तयारी झालेली आहे. राकेश घरी गेलाय फ्रेश होण्यासाठी. सकाळचा इथं जिममध्येच होता तो, बाकी सर्व काही राहिलं होतं ते करण्यासाठी. हे तुम्हाला थोडक्यात दाखवते. हे तयारी करून बसले मी इथं. राकेशची वाट बघतोय आम्ही. आणि हे इथं ऑफिस आहे, हे ऑफिस बनवलेलं आहे. आता बघा पूजा चालू झालेली आहे इथं.
परत एक फुल अक्षता घ्या.
पूजाला सुरुवात झालेली आहे. ब्राह्मण मंत्र बोलताय आणि इथं सुरुवात झालेली आहे पूजाला. राकेश अंशू बसलेले आहे पूजेसाठी. मी आता राशाला सांभाळते, साईडलाच बसलेली आहे. अजून पाहुणे मंडळी सर्व काही यायचे बाकी आहे. हे बघा, सर्व काही मस्त छान प्रकारे पूजा ब्राह्मणाने इथं करून घेतलेली आहे. आणि असं काही राहिलं आपलं तर सत्यनारायणाची पूजा करावीच लागते, छान राहतं. त्यासाठी आम्ही पूजा करून घेतली. पूजा तरी अर्धा तास चालली होती. त्यानंतर पूजा संपल्यानंतर मग पोथी वाचली. पोथी वाचल्यानंतर मग आरती झाली. आरती झाल्यानंतर मग पुढे सर्व काही आरती पण झाली. आता आम्ही बसलोय पूजा करण्यासाठी. आमच्या मागे सर्वांनी एक मे एक एक मागे एक सर्वजणांनी पूजा केली. त्यानंतर मग संध्याकाळी जो पण आला तो जो पण आला तो पूजा करून प्रसाद घेत होते आणि तिथं मध्ये एन्जॉय करत होते. तर तो व्हिडिओ तुम्हाला उद्या दाखव. तर चला बाकीचं पुढे पुढच्या व्हिडिओमध्ये उद्या दाखवणार आहे मी. आज पुरता हा एवढाच व्हिडिओ. कसा वाटला माझा व्हिडिओ तुम्हाला तर मला कमेंट करून नक्की कळवा आणि एक लाईक करा, सबस्क्राईबसुद्धा करा.